नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. एक तर नळाला पाणी आलं नाही, तर आपली मोटर ही जळून गेलेली आणि दुसरी गोष्ट मोटर जळून गेल्यापासून हे एक बरं झालं बरं का, नळाला पाणी आले नाही. जे वॉटर सप्लायचं मोटर असताना त्यांचंही मोटर जळून गेलं, एक प्रकारचं बरंच झालं, जेणेकरून आपली मोटर नीट होऊन घरी आली. म्हणजे आता काय टेन्शन नाही. इतकं पावसाळ्यात पाण्याचा वनवास चाललाय, तुम्हाला काय सांगू, तर बरंच असं वनवास चाललंय. जेव्हा मी मळ्याकडे चालले होते, खळखळून निखळ असं पाणी वाहत चाललंय. अक्षरशः ना इतकं पाणी असून नैसर्गिकरित्या आपल्याला घरी पाणी नाहीये. कारण की म्हणजे शेवटी बघा, जे सप्लाय मोटर करतात तीच बिघडले म्हणताना बाकीचे काय इश्यू नाही. तर आपली मोटर एकदाची घरी आली म्हटलं तर चालेल.
सईला शाळेमध्ये आयडेंटिटीसाठी आणि पाससाठी असं फोटो काढायचे आहेत.
तर ह्यांचं मोटर
फक्त वरचं घ्यायचंय म्हणून पॅन्ट वेगळी आहे. <laughs> हाच जरा स्माईल छान दे. <laughs> मग काय तर. <laughs>
आज मला मळ्याला जायचंय, त्यामुळे मी सगळं पटापट आवरते. मुलींच्या डब्याचे वगैरे, जसं की भेंडी वगैरे बनवली होती, भात बनवली होती, बटाट्याची आमटी बनवली होती. लागलंच म्हटलं भांडी घासायच्या अगोदर जी काही आपली भांडी आहेत का ती सगळी रिकामी करून घ्यावी, जेणेकरून बघा डबा भरलं की भांडी बऱ्यापैकी मोकळी होतात. तसंच ह्यांच्यासाठी खिचडी बनवणं चालू आहे, कारण की आज आपलं गॅस नाहीचे रिपेरीला. परत म्हटलं एकदाचा गॅस नेला आणि मीही मळ्याला जाणार तर खिचडी बनवायची कशी, त्यामुळे अगदी तुपातले मौसूत असं मिक्सरलाच हिरवी मिरची आणि शेंगदाणा बारीक करून आपलं छानपैकी तडका मारते. माझा याचा डबा भरून घेते. आणि तुम्हाला सांगू का, जेव्हा मळ्यात जाते त्यावेळेस एकतर काळं तिखट तेल इतकं भारी लागतं. तर आज खरडा आहे म्हटलं मस्तपैकी, सकाळी मी खरडा बनवलं होतं मळ्यात जायचंय म्हणून भरपूर प्रमाणात असं घेतले होते. मिरची तशी सपक आहे बरं का, तुम्ही म्हणताल किती तिखट घेतले. आणि भरपूर असं प्रमाणात त्याच्यात कोथिंबीर आहे, परत शेंगदाणे आहे, म्हणजे शेंगदाण्याचं कूट, तेल, मीठ खूप छान असं लागतं. त्यात ही चपाती जर भिजली इतकं यमी लागतं.
लगेच दिला.
हा.
तर पंधरा मिनिटाच्या आत सईचा फोटो आला. थांब उजेडात दाखवू. <laughs> खळखळून हसले सईनं. मस्त आलाय सईचा फोटो. कसा आला आयडेंटिटीचा सांगा बरं का. तर
आयडेंटिटीला नाही, पाचला पण लागणार.
पाच साठी का?
हा, आयडेंटिटीला काढते शाळेत.
ओके. तर परी रडा लागले. परी परी शाबूच्या वासाला म्हणते चपाती भाजी काढ आणि शाबू पाहिजे. तर अजून ह्याला फिरवणं आहे बरं का. तर एक जीव करून घ्यायचंय. तर जस्ट ह्याची प्रोसेस केले. तर माझ्याकडे मला भात पण न्यायचंय, डबा भरून घेतलाय. ए बाळा तुला एक नाही, फिल्टर नाही आहे, नॉर्मल आहे.
फिल्टर वेगळे आहेत का मग हे बघ की माग बॅकग्राऊंड.
होय अगं. हम्म, एक घेऊन जा आणि बाकीचं ठेवून जा. परत तुम्हाला कशाला तर दोन कशाला पण लागतंय तुम्हाला.
दोन न्यायचे. किती आहेत? पाच.
हम्म?
एक.
सई आणि परी दोघीलाही शाळेला घालवलं, त्यांचे डबे वगैरे. तर ह्यांना केलं होतं शाबू, म्हणजे आता वाजले दहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगू का, तर ह्यांनी परत आता चालले सांगोला, आम्ही जाणार मळ्याला. मग ह्यांना ह्यांची असते संकष्टी, तर संकष्टीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपलं गॅसचं बर्नर काल पण ह्यांनी बदलून रिप्लेस करून आणलं होतं, ते पण बसेना. मग आता शेवटी मी ह्यांना म्हणलं गॅसच तुम्ही आता घेऊन जावा. तर आम्हाला मळ्याकडे सोडून हे लागलंच ना गॅस रिपेरी करायला जाणार, कारण की ते बर्नर इतकं लिकेज होत आहे ना, मला तर ते थोडंसं रिस्कीच वाटतं. आणि तशीच मी वापरते. तर बरंच आम्ही काय काय घेतलंय. ते खरं आई लागतंय.
पण ही
किती घेतले? चार पाच घेतले की.
दोनशे
ही बकुळी हे कशाच आहे? बकुळी आहे काय?
नाही नाही हेच आहे. ते नको राहू दे, मोठं आहे.
काय रामप अहो आई येतंय, राहू दे आई, पटकन येतंय. ठिबकच्या जागी लावूया.
ते मोबाईल घे तुझं आणि
हा आई आमच्या बघा किती सेफ्टीमध्ये घेतल्या आणि वार आहे, त्यामुळे आईंच्या कानाला स्कार्फ, हे आईंचा मोबाईल आणि असे काय काय रोपं घेतले. आणि ह्या पिशवीत सगळं बी बियाणं आहे. तर ह्या पिशवीत खुरपं आणि आमचं माझ्या दो आमच्या दोघीचं जेवणाचं साहित्य आहे. आणि तुमच्या जेवणाचं तुम्हाला खिचडी करून ठेवलं, तुम्ही तेवढं खा. काय हा कुठल्या आपल्या ह्या नारळाला व्हय?
समजायला लागेल नारळ नारळ घेतला
हा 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 चला चला, उशीर झालाय, परत आबळ पण आलंय आणि आज लागले मुहूर्त आपलं बी बियाणं लावायचं, तर मुहूर्त लावूया. पेरणी झाले त्यामुळे जरा ह्यांनी जरा आपल्याला करून दिले. आणि लॉक पण आपलं लागलंच लावले. थोडीशी खिडकी कुठे ठेवली आपली मनू आत आहे, मनूला येण्यासाठी म्हटलं खिडकी कुठे ठेवली आहे, थोडे उघडे ठेवले थोडी मनूला यायसाठी. चला लॉक बिक लावून घेतले. आणि गॅसची शेगडी असं काढून ठेवले आपलं, तर हे घेऊन जातील. अहो ते गॅसचं बटन कुठे गेलं? काढलंय का? चला आई तर अडकवल्या पिशवी. चलो ह्यांचं मोबाईल तुमच्या खिशात ठेवता का तोपर्यंत? येतंय आता काय रस्ता. तर हे बघा आपले हे जे वडा आहे ना असं फुटला होता पाण्याने, वाहतं पाणी चालू आहे. आईला तेवढं पास करावं, मी का कसं पण येते. किती काळाझार पाणी आहे आई.
आता खाल्लं
आईला तेवढं हे करून द्या. ही पिशवी घेताय का माझी? आई इथलं येते की आई, आओ इथलं येते की. वाहतं पाणी वाहतं. हाय चाललं आई, जाऊ द्या जाऊ द्या, त्यांनी पहिल्यापासून गेलेले आहे त्या, राहू द्या आवाड्यात ना. सावकाश सावकाश बाबा हलतंय की हे. चप्पल हातात घेऊन पाण्यात काढायचं वाट. हा थांबा थांबा, हा हा अगदी निखळ पाणी. हे काय आई इथनं सोपं जायचं सोडून द्या.
गाडी कशी आणता येत ना? चला, आई गेल्या पुढं, परत इकडं आणखीन खळग आहे. ह्या खळग्यातनं थोडंसं पार करायचं. हे बघा आता इथनं तर ह्याच्यातनं पाणी पाझरून चाललंय ह्या खडकातनं. हे बघा, म्हणून आम्ही ह्यानी मळ्याला नेत नाहीत, तर ह्याचं कारण आहे. तर हो का तिकडचं पाणी पाझरून असं चाललंय आपलं वाहतं पाणी. सावकाश आई, पाय निसरेल बरं का. अयो अयो चालेल ना. होय की सगळं वाहून गेलंय बघा. तर आमच्या रस्त्याची दुरवस्था. चला की. तर बायका धुणं धुवायला ना सगळी वड्यावरती येतात बरं का इथं. माझी पण इच्छा असते, पण आमच्या आईना ह्यांना नाही आवडत. हे बघा पाणी वाहतं पाणी. ऐक बघा, आई माझ्यापेक्षा फास्ट जात आहे. वाहतं पाणी पूर्ण काळं छार वाहतं पाणी. तर इथून आपली गाडी आधी जायची, आता बिलकुल गाड्या वगैरे जात नाही, दुसऱ्या मार्गाने हे येत आहेत आता. चला निघतो आता एकदाच. हे आले दुसऱ्या मार्गानं. चला बसा आहे तुम्ही पहिले. तर मळ्यात येऊन पोचले. तर अशा ना सऱ्या सोडल्यात मिरच्यासाठी. तर अशा बऱ्याच सऱ्या आहेत. तर असं मध्ये आलेलं दगड वगैरे काढावं लागते बरं का. तर अशा सऱ्या सोडले सगळीकडे. आणि तिकडचे जे रान आहे ते दसऱ्याच्या वेळेस लसणाला वगैरे असं थोडंसं मोकळं सोडावं लागतं. आधी जर थोडंसं नियोजन केलं की सगळं होतं. तर विहिरीपासून ते डांबापासून इतकं रान आपले जे काय करायचं तेवढं ह्यांनी मला आणि आईंना दिले. तर सकाळी असं पूर्ण असं ट्रॅक्टरनंच केलं वाटतं. तर असं सऱ्या सोडून दिलं ह्यांनी. तर घरचंच बी आहे मिरच्याचं. तर मी एक वाटी, आईने एक वाटी असं घेतलंय, जेणेकरून टोचायला बरं पडतंय. प्रमाण सांगा आई मला, ते कसं लावायचं म्हणजे कळतंय मला.
हे ह्या चिम ह्या चिमटीतच धरायचं, एवढं लई धरायचं नाही आणि
म्हणजे हा हा मग नाही किती पण बी येऊ द्या, चिमटीत चालतंय का?
लई बी घ्यायचं नाही, लई गुप्प होते मग.
नाही ना?
चालतंय लई ही लई आहे ती.
आधीच आईला खोकला आला आणि त्यात खाट बी <laughs> बी भरपूर आहे, लाव कसं बी म्हणते ते आई. कुठून चालू करायचं? मी काय म्हणते आई, तिकडून जाऊया डांबाकड.
तिकडून करूया.
हा म्हणजे
नाही, तिकडे इकडे तोंड नाही, इकडे करायचं, इकडे करायचं.
मग कोणीकड
मग त्या ओप्यात करूया.
कुठल्या? मग तीच म्हणते की ही पुढच्या, म्हणजे सोपं पडतंय आणि वळकायला पण येतंय आपल्याला, ओळखायला येतंय वळखायला.
हा काय बरं काय
म्हणजे हे एवढा एक वापा झाला म्हणजे आपल्याला खून करावं लागत नाही आई.
हा
तर चला सुरुवातीला आई कसं लावतात हे तुम्हाला दाखवते, कारण की मी जेव्हा लावते तेव्हा शूट करायला कोणच नाही. तर आईंचं बघूनच मी लावणार आहे, माहितीये मला, पण अनुभवाचे बोल नेहमी चांगलेच असतात.
हे ह्या बा ह्या बाजूला लावायचं, ह्या बाजूला लावायचं नाही.
ओ नाही का? हम्म. बघा आईची चिमट. तर अशा चिमचिमट तेवढं अंतर सोडले का?
आणि लांब एवढं करायचं.
तर चला, तर मी पण पटकन चप्पल पायातनं काढून टाकणार का, चपलीमुळे पूर्ण रान घट्ट होते आणि आपण पडायची पण शक्यता आहे. तर पटपट पटपट दोघी किती होते हे झाल्यावर दाखवते. आता मी पण लागते कामाला, बोलत बसलं की पाऊस बीस आला म्हणजे परत कामाचा बट्टेबळ होते. कुठल्या ही घेते की मी, ही ही तिसरं धरू का?
हे हिथनं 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 धरायचं ह्या ह्या बाजू.
हम्म, हीच घे ह्या बाजूला.
हा.
आई सोबत असेल ना मी मळ्यातलं कुठलंही काम करू शकते, जसं की त्यांचा अनुभव असतो. तर आईच्या वयानुसार आई एखादी जरी सरी लावायला घेतलं तर मी त्या ठिकाणी चार ते पाच सरी लावून घेते. म्हणजे वयानुसार म्हणजे तेवढं चालणारच, आपलं काम थोडं उरकतं असतं आणि त्यांचं म्हणजे लगेच आई दमून जातात. त्यांना करा असं काय कंपल्सरी नसतं. तर मला लोड पडते म्हणून आईचं करणं चाललंय. इतकं जबरदस्त मळ्यात वारं होतं ना, अक्षरशः जी मिरचीची चिमट धरली होती का ती असं वाऱ्याने पुढं सरकत होती, इतकं वारं होतं. आणि ह्या वाऱ्याने असं वाटत होतं की अंग जडबीड होतं की काय. आभाळ पण इतकं प्रचंड आलेलं ना, एक प्रकारची भीतीच की जोपर्यंत आपलं बी लावलं जात नाही तोपर्यंत पाऊस येऊ नये हे शेतकऱ्याला सगळ्यात वाटते. कारण की एकदा परत जर पाऊस पडला की हे ज्या सऱ्या केल्यात ना तर ह्या सऱ्या आंधळ्या होतात. आंधळ्याच म्हणजे ते तुम्हाला सांगू का, जे सऱ्या असं केल्यात ना ते पूर्ण असं सपाट होऊन जातात. परत तेच ते कुटाणा, परत मिरच्या लावायचं लांबणीवर जातं. आणि गेल्या वर्षी आयतं रोपं आणून बघितली, इतका त्रास झाला ना, भरपूर असा त्रास झाला. ती रोपं चिकटली पण नाहीत आणि धड व्यवस्थित पाऊस पण होतं. भरपूर असा त्रास आणि नुकसान आणि शारीरिक कष्ट अगदी वाया गेलं. त्यामुळं मी ह्या वर्षी मिरचीची चिमटच लावणार आहे आणि अगदी फ्रेश असं. तर एक असं जे म्हणतात ना सौदेवाल्याचं दुकान, तर ते एक दादा ओळखीचे आहेत, तर त्यांच्याकडून आम्ही असं मिरचीचं बी आणलं होतं अगदी खात्रीशीर. आणि त्यांनी सांगताना असं सांगितलंय ना, तर ह्या वर्षीचं ताजं बी आहे.
आता ही राहिली होय. मग तुम्हाला सांगते तर तुम्ही तिकडेच चाललाय डबल डबल.
सौदावाला म्हणजे ज्यांच्याकडे आता भरपूर असं स्टॉक असतं बघा मिरच्यांचा, आणि मिरची विकून झाल्यानंतर जे खाली गाळ बिया पडलेल्या असतात ना तेच बिया आणून आम्ही लावले.
ओ काय आता ही आ आई ही ही एक सोडा मला, ही घ्या, इथलं घ्या इथलं.
अगदी देशी म्हटलं तर चालेल. तर खूप अवघड आहे बरं का चिमट लावायचं म्हटलं तर बी एकसारखं वाकून व्यवस्थित.
आणा मग.
आईंचं असं म्हणणं आहे जी सरी असते ना दोन्ही बाजूला मिरची
ते ही चौथी.
हा खूप कशाला.
अजिबात लावायचं नाही, एका बाजूला थोडं थोडं अंतर ठेवून लावायचे. किमान ना चिमटीमध्ये सात आठ किंवा चार पाच तरी असं बी यायला पाहिजे. तुम्ही म्हणसाल इतके बी लावायचे का, तर चार पाच रोपं उगवतात. जेव्हा आपल्याला किती पाहिजे तितकं रोपं ठेवून घ्यायची आणि जी बाकीची रोपं असतात ना मग ती रोपं काय करायचं, आपल्या शेजार पाजरा दिलं तरी पण ते चालतं. तीच रोपं निघालेली रोपं आहेत ना दुसरीकडे पण आपण लावू शकतो. जिथं गॅप पडलाय, जिथं आपली रोप उगवलीच नाही त्या ठिकाणी ऍडजस्ट करायचं. अशा रीतीने जर मिरच्या केल्यात ना खूप चांगलं होतात. आता बघू आता काय म्हणतात ते सद्गुरू कृपा की आपले किती आता रोपं उगवतात किती नाही. शेवटी आता आपण करायचं तेवढं केलंय. तर अजून बी बियाणे बरेच लावायचं होतं आणि आज हळदी कुंकू होतं, त्यामुळे खूप गडबड. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगू का तुम्हाला, तर कोणत्या कोणत्या बिया लावायचे, कुठे लावायचे, हा एक व्यवस्थित नियोजन लागतंय. तर हे नियोजन मात्र सगळं आईंकडे असतंय बरं का, कारण की त्यांना बरंच अशी माहिती आहे आणि ते सांगतात पण.
तर सगळ्या भाज्या थोड्या थोड्या लावायच्या आहेत बरं का. जसं की फक्त जास्तीत जास्त मिरच्या लावायचं अट्टाहास आहे, जेणेकरून घरचा वर्षाचा काळा मसाला सुद्धा व्हायला पाहिजे आणि थोडंसं मिरच्या शिल्लक आणि हिरव्या मिरच्या पण खाता यायला पाहिजे आपल्याला. आणि आम्ही कसं करतो, जे काही भाजीपाला आहे शेजार पाजार सगळे वाटून आम्ही खात असतो.
तेच की ह्या राहिलेल्या बाजूला
मध्ये मिरची टाक.
बर चला. धन केवायला लावताना ना एक मान असतो बर का, चपलीनं चोळल्याशिवाय धन येत नाहीत. जसं की आई चवा चोळत्या त्या, तर माझी बी आजी चोळायची बरं का, त्यामुळे मला हे गोष्ट माहिती आहे. तर वरनं टिपी टिपी टिपका लागलाय, थांब की बाबा थोडंसं राहिलंय आमचं. तर चला पटकन आवरून घेऊ, टिपके पडायला लागले. तुम्हाला ना धन कसं टोचायचं ते सांगते. तर आमचं धन टोचायचं पण चाललंय, तर मी कशी टोचते ते तुम्हाला दाखवते. प्रॉब्लेम इतकंच आहे की शेअरिंग करता येईना मला, म्हणजे काय होतंय कॅमेऱ्याच्या नादात काम राहील असं वाटतंय, तरी पण मी थोडंसं दाखवते. हे असते तर थोडंसं कॅमेरा धरले असते, काय हरकत नाही, मी तुम्हाला दाखवते. तर अशी घ्यायची आणि वरती अशी सरीवरती वरच्या बाजूला लावायचं, जेणेकरून पाण्यातून वाहून जायला नको ती धनं. तर अशी घ्यायचं, जितकं तुम्ही धनं भरपूर तितकं झुपका कोथिंबीरचा चांगला येणार. आणि घरचं धनं आहे हे आपलं गेल्या वर्षीचं, विकत वगैरे आणलेलं काही नाही, देशी धन आहे बरं का हे आपलं, म्हणजे देशी कोथिंबीर खायला मिळेल आपल्याला. तर अशा पद्धतीने लावणं चालू आहे. आता का नाही आम्ही मेथी असं साऱ्यामध्ये, मी तिकडे येते तुम्ही इकडे या, हा तुम्ही इथनं या समजते. तर चला आता मेथी टाकायची. हा मला लागलं काय, आ, लांडग्याच लांडग्याचं काट लागलंय म्हणते ते आहे. तर चला, तर अशा पद्धतीने टाकायचं. हे बघा काय होत नाही आई, पावसानं चिटकते खाली. चला सुरुवात करते मी पण. थेंब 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 पाऊस. दुपारचे वाजलेत बरोबर दीड. असं बोराचं झाड आहे आणि हे बघा बोर कधीच असेल, <laughs> सीझनेबल नाहीये पण ह्याला ह्याचं बोर पडले हे काही हा पावसाळ्यात बोर. तर जेवणाचा डबा घेतले, लागलंच म्हटलं जेवूया. हा बांगड्यासाठी. पावसाचं भरपूर वातावरण झालंय. आणि दुसरी गोष्ट बोललं तर गावात हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे. भरपूर असं फोन येतात, त्यामुळे आई म्हणले हळदी कुंकू अजिबात चुकवायचं नाही, तर पटकन गावात जायचंय. तर म्हटलं आपल्या वस्तीपुढे येऊन जावावं. त्यांनी मला वाटतं सईचे बाबा पेरूचं झाड छाटून घेतलंय आणि ह्याला बरंच कळ्या फुलं आलेत आणि एक छोटंसं पेरू लाग, हे बघा एक छोटंसं पेरू लागलंय. आणि आपलं कडवळा ना खूप छान आले बरं का, पावसानं उचललं गेलंय जे उन्हाळ्यात खुरपलं होतं का ते, आणि सगळं विकलं गेले बरं का. जसं जसं लोक गुंटेवारी तसं घेतात. घेतलाय सगळं आई, घेतलाय मोबाईल तुमचा. आणि जे शेवग्याच आ घेतला मी, जे शेवग्याचं रोप आणलं होतं ना, तर आमच्या एका दिराने म्हटलं की शेवग्याचं रोप न नका लावू, येत नाही तर बीच लावा. तर रामफळाचं रोप तेवढं लावले तिथं आणि उद्या येताना बी आणतो जेणेकरून बांधावरती लावायला येईल. हे बघा कडवळ चाललंय आता आपलं. आ गवारी होय, <laughs> गवार आलंय. उन्हाळ्यात टाकलेली जेव्हा खुरपर आलती त्यावेळेस गवार भेंडी. तर गवार तर ह्याला आणखीन आली नाही, फुलं आलेत. एक आठ दहा दिवसात गवार येईल. आणि भेंडी यायला चालू झाली. तेवढंच एक चार पाच झाडं लावलेली होती होय, देशी भेंडी. तर आपलं कडवा आता वापसावरती मका केली होती. बघा किती छान आपलं उगवले. असं उगवलं की समाधान वाटते बघा, एकदम भारी असं उगवले. बिन बी आपलं सगळं उगवले वापशानं का. ही आपली मका. आत लय आंबड आई भेंडी आल्या इथं आतमध्ये. आणि जंगलचं स्वरूप आहे, तुम्हाला बघितलं असेल मागच्या वेळेमध्ये आम्ही इथंच बसून जेवतोय. आ तर दोन चार आहे ती पुरतं एका चटणीला. तर हे बघा जंगलचं स्वरूप आलंय. तर आई म्हणते जाऊया आधी कुंकाला मला उशीर होतंय. हा पका भाऊची गाडी किती वाढली झाडं आई, झाडं वाढली, एकटीला भीती वाटते बघा इथं. मग काय आलं गेलं तर वरड चिरकलं तर मी कळायचं नाही सगळं. घरी निघालोय आता. हे बघा आपल्या वड्याचं पाणी, हा आपल्या वड्याचं पाणी तर अगदी निवळ असत, वाहतं पाणी अगदी. कुणीकड इकडं आईच्या मागं मागं जाते म्हणजे अंदाज कळतंय. मग वाहतं पाणी असलं की नाही पाय आपलं वडून घेतं बरं का. सगळं धुवायला पाय का स्वच्छ. दगड तर किती चांगलं मांडलंय. वाहतं पाणी किती भारी. मग काय तर हे बघा पाणी, वाहतं पाणी किती सुंदर आहे. हे किती छान आनंद घ्यायला आले. अरे अरे पाण्यात
नाही नाही ताई पुण्याला आहे.
पुण्याला पुण्याला वाटतं.
मुला मुलींचा खेळ.
पुण्याला महापुरुषांसाठी
सुधाकर मोकाशांचं नाव घेते हळदी कुंकाची वेळ.
हा,
झालं का?
छान.
ललिता ताईचं झालं ना, ललिता ताई शिंदे. सातारला स्नेहल गेले.
ही नारळ काढा. उभा राहा, उभा राहा.
सरस गेले अंगणात, नजर गेली आकाशात, दिलीपरावांचा फोटो भरताय नकाशात असं.
तिथल्या तिथल्या तिथं सरून नावं घ्यायची वय.
तुम्ही आहे व्हय? तुम्ही आहे व्हय? आम्ही सांगितलं
नाही नाही, घेते की नाव बी घेते.
अश्विनी नाव घेते तर तुम्ही सोडा.
सात समुद्राच्या पलीकडे नागनागिनीची वस्ती, वासुदेव यांना आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती. बस का?
वा वा मस्त.
रुक्मिणीचे लग्न लागले श्रीकृष्णाशी, नाही शिशुपालाशी. श्रीकृष्णाला आली वर्दी. युवराजरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी झाली महिलांची गर्दी.
वा वा वा.
चला.
उद्या उद्या साडेबारा लग्न आहे.
जन्म दिला माताने, पालन पोषण केले पिताने, संदीप रावांचं नाव घेते पत्नी यांना.
काढलास ते सांगोल्यात आल्यावर बाहेर.
ऐका नाव यांचं आता.
मी आणि आकाशात चमचमते तारे, प्रमोदचं नाव घेते लक्ष द्या सारे.
दिले दिले लक्ष.
हळदी कुंकू आल्यानंतर सईपरी आले होत्या, त्यांचं चहा दूध वगैरे दूर आवरलं. तर जिथं मी स्वयंपाक करते तिथं मोकळ्या हवेत सईपरी आपल्या अभ्यासाला बसलेले आहेत बरं का. आज गरमी पण भरपूर होती, संकष्टी आहे, तर स्वयंपाकाचं नियोजन असं होतं की डाळीचं वरण, परत तिखट बटाटा, आपला पिवळावाला मिरचीवाला नाही बरं का, तिखट बटाटा, दोन्ही तिखट मिक्स करायचं, जसं की काळा आणि लाल दोन्हीही घरगुती तिखट आहेत, खूप छान लागतं अशा पद्धतीचं. आणि ह्याच्यामध्ये एखादी मिरची जर चिरून टाकली एकदम यम्मी आणि टेस्ट वेगळी लागते बरं का. बटाटे वगैरे स्वच्छ पाण्यातून धुवून कुकर वगैरे लावूनच आले. आणि गोडाचं आज मी ना उकडाचे म्हणजे उकडीचे मोदक असतात ना आपले तांदळाचे, मला ते बनवायचे होते, पण परत माझ्या लक्षात आलं फ्रीजमध्ये कालची आपली बासुंदी होती, म्हणलं आपलं बासुंदी आपली वेस्टेज जाण्यापेक्षा आपलं गोडाचा पदार्थ कुठला तरी झालं ठीक आहे. कमेंटला अशी मला एक कमेंट आली ताई बासुंदीची रेसिपी टाका. तुम्हाला खरं सांगू का, आता एक दोन तीन वेळेस झालं म्हैस विकली आहे आणि म्हैस न घेण्याचं कारण मी तुम्हाला परत सांगेन. आणि इतकं म्हैस असताना दररोज मी बासुंदी करायची, कारण की तुम्हाला सांगू का एखादं दुसरं रतीब मी द्यायची, म्हणजे विकत एक दोन लिटर घरगुती घालायची, बाकीचे जे काही घरी अण्णा आई म्हणायची की सईपरी, परत ह्यांना आईंना म्हणजे सगळ्यांना दुधाची आवड आहे, मला एकटीला सोडून. तर दही दूध ताक असा असायचं आणि दूध इतकं शिल्लक पडायचं ना, तर त्या दुधाचं चुलीवरती स्वयंपाक झालं की मी आठवायला ठेवायची आणि गॅसवर आपल्याला न करण्यापेक्षा चुलीवर भरपूर परवडतं, जळण पण आपल्यात भरपूर आहे. तर निवांत धुणं भांडी होईपर्यंत आपली बासुंदीचं दूध आहे ना पिवळसर अगदी पेड्याचा कलर यायचा, मग भरपूर असं ना अधूनमधून ना आपला चमचा फिरवत राहायचं, जेणेकरून आपल्या कढईला ना चिटकायला पाहिजे. इतकं घरचं दूध आहे का तुम्हाला सांगू का, घरच्या दुधाचं बासुंदी लगेच तयार होतं आणि खूप छान. पण त्या साखर वेलदोडा टाकायचं.
कणिक वगैरे ना असं भिजवून झाले तेलाने, परत ह्याला आपलं चुरून घ्यायचं. तर इतकी बासुंदी आणखीन शिल्लक राहिली, तर भरपूर अशा क्वांटिटीमध्ये बासुंदी शिल्लक राहिली आपली. बरोबर असं बटाटे वगैरे आपल्याला सगळं असं ह्याचं कवर काढून घ्यायचे, साल डाळ भात डाळ लावलेली, डाळीचं वरण करायचे, भात काढायचे, परत आपलं उडदाचे पापड तळायचे बटाट्याच्या भाजीसाठी. तर हे बघा कांदा वगैरे असं काय काय सगळं चिरलंय. मळ्यातलं आल्यानंतर ना बरीच अशी दगदग झाली. काय दगदग झाली ती सांगते. मळ्यातनं घरी यायला बरोबर वाजले साडेतीन वाजले, तर आम्ही पाच वाजता आलो असतो. काम असं भरपूर होतं, हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, त्याला नाही अजिबात म्हणत नाहीत. लग्नाचा गारवा सोडायचा होता एका ठिकाणी, म्हणजे जवळचीच भावकी आहे, आणि इतक्या बांगड्या भरले तो का, तर भरपूर दोन डझन इतक्या बांगड्या भरलेत भरपूर अशा. म्हटलं आता चार पाच दिवस ह्या बांगड्या काढायच्याच नाही, इतक्या त्यांनी आवडीनं भरले आपलं. आणि बघू एवढ्या बांगड्या ठेवून हात कसं वाटतं. जे यात्रेत बांगड्या भरल्या होत्या ना ते सगळ्या बांगड्या मी काढल्या, इतकं त्या आत्या प्रेस करत होत्या की घाला घाला, म्हणून मी तितक्या बांगड्या भरल्या. आणि आज दर महिन्याची आमची ना पंचवीस तारीख बिशीची तारीख आहे बरं का. तिथून आम्ही सगळेजण त्याच बायका जे जे आमच्या बिशीतल्या बायका आहेत, तर जी माझी सासूबाई आहे मी नेहमी जाते बघा त्यांच्या घरी आम्ही बिशी काढतो. तर त्यांच्या घरी बिशी काढली, तिथं एक तास गेला, थोडंसं म्हणजे अंगातला शीन गेला. का गेला सांगते,
जरा गप्पा गोष्टी चेष्टा मस्करी. बिशीचं एक कारण आहे, बिशी का का घातले हे सांगते तुम्हाला. सगळ्या बायका बायका आहेत ना, ऐन वेळेस सगळे बिझी असतात, कोण कोणाच्या घरी येत नाही. बिशीच्या निमित्तानं सगळे बिशीला येतात आणि गप्पा गोष्टी चालू असतात, हसत खेळत मजाक मस्ती. आणि दुसरी गोष्ट, आजची बिशी मलाच लागली आणि छान वाटलं, बिशी लागली मला. तर म्हणजे आता पटकन स्वयंपाकाची तयारी करून घ्यावं. काय होतंय दिवसभर आज ऊन पण होतं, आबाळ पण होतं, मध्येच टिपकत होतं, भीती एक वाटत होती पाऊस जर पडला तर आपली मिरच्या टोचायचं राहील. आणि एक मन म्हणायचं पटपट करत चला आवरून घ्या. तर बऱ्यापैकी आम्ही आवरून काम आलोय. तर हळदी कुंकवामुळेच लवकर मी आले. आणि ते आत्यांचं इतकं प्रेस आहे की उद्या लग्नाला या, लग्नाला या. तर बघू उद्या लग्नाला जाऊया का काय, ह्यांना मी विचारणार. जवळचं लग्न आहे, जावं लागणार, लग्न पण करून यायचं. थोडंसं लग्नातला ब्लॉग पण मी करेल बरं का. माझ्या चुलत सख्या म्हणजे सख्या चुलत जाऊबाई वगैरे आम्ही सगळेच ठरवले, तर जायचं तर आपण सगळे मिळून जाऊ, मजा मस्ती करू. तर आता काय करणार, माझा ब्लॉग बंद करणार. आणि सैलान पडलं, भूक लागले, पटकन भाजी वरण किमान ना बटाट्याची भाजी चपाती करून घेणार. त्यांना पापडची काय ते गरज नाही. तुम्हाला दाखवते सगळं. माझा कांदा टमाटर सई खाऊन गेली, टमाटर तर सगळंच खाऊन गेली त्या पापडावरती घालायला, आपलं मसाला पापड करून ते खाते. तर चला संकष्टीचा स्वयंपाक करायचा आहे. देव म्हणजे आपलं पूजा तर साडे दहा वाजता आहे, भरपूर उशीर आहे, तोपर्यंत सई परी झोपतात. तर आजचा दिवसभराचा असं रुटीन होता बरं का. आणि कसा वाटला आमचं रुटीन. आणि मस्तपैकी मला आता जेवण पण गेलं, मस्त खरडा बिरडा आहे म्हणले, एवढा कशाला खरडा आणले, पण मला मळ्यात तिखट आवडतं जाम, जास्त तिखट खाऊ नये पण तिथे तिखटच लागत नाही, छान लागतं आपलं. आणि मला वाढदिवसानिमित्त किती छान सगळे भरभरून असं मला शुभेच्छा दिला, किती आपुलकीनं तुम्ही मला छान कमेंट करता, खूप मनापासून ना धन्यवाद. तर चला चॅनलवरती कोण नवीन आहे का हा व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.